नमस्कार, जय श्रीराम. मुले ऐकत नाही, सारखे चिडचिड करतात, संताप करतात, मोबाईल सारखे बघत असतात. तर या सवयी सर्व दूर व्हाव्या यासाठी मी अत्यंत सोपा एक उपाय आपल्याला सांगणार आहे. त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की आपले मुलं त्रास देत असतील तर त्यांना कोणासमोर मारू नका, रागवू नका. आपल्या घरात काय रागवायचं असेल तर त्यांना रागवा, पण त्यांना मारू नका. त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हा कमी होतो. तर मी आपल्याला या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळावी आणि आपल्या मुलांनी आपलं ऐकावं, त्यांची चिडचिड कमी व्हावी आणि त्यांची मोबाईलची सवय जावी आणि अभ्यासात यश मिळावं यासाठी मी हा उपाय सांगणार आहे. तर उपाय सोपा आहे. काय करायचं आहे तर आपल्या घरामध्ये असा शंख असतो. या शंखामध्ये पाणी भरून त्याच्यावर असे हात ठेवून ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा एकवीस वेळा उच्चारण करायचा आहे, जप करायचा आहे आणि ते पाण्याने रोज आपल्या मुलांना आंघोळ घालायचे आहे. एवढे त्रेचाळीस दिवस करून बघा, नक्की फरक जाणवेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इतरांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांच्या मुलांसाठी हा उपाय करता येईल. धन्यवाद. Kundan joshi, Lakshmi Vastu.